महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार. दादा आपल्या सभेतील वक्तव्यांसाठी आणि राजकीय विरोधकांना थेट आव्हान देण्यासाठी प्रसिद्ध आहेत. काही महिन्यांपूर्वीच दादांनी शिरूरचे खासदार Amol Kolhe यांना लोकसभा निवडणुकीत पाडण्याचं आव्हान दिलं होतं. त्यावेळी दादा म्हणाले होते की ज्यावेळी Ajit Pawar एखादे चॅलेंज देतो ते चॅलेंज जिंकूनच दाखवतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या जागेवर मी महायुतीचाच उमेदवार निवडून आणणार. दादांनी दिलेलं चॅलेंज अमोल कोल्हेंनी थेट स्वीकारलं नाही. तरीही महाविकास आघाडीकडून शिरूर लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी फिक्स मानली जातीये. अद्याप महायुतीचं जागावाटप झालेलं नसलं तरी अजितदादांनी चॅलेंज दिल्यामुळं महायुतीसाठी ही जागा प्रतिष्ठेची झाली आहे. त्यामुळेच आज आपण MahaMTBच्या मिशन लोकसभा या मालिकेच्या चौथ्या भागात दादा आपलं चॅलेंज पूर्ण करणार की Amol Kolhe आपला गड राखणार हे पाहणार आहोत. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. शिरूर लोकसभा मतदारसंघात जुन्नर, आंबेगाव, खेड आळंदी, शिरूर, भोसरी आणि हडपसर विधानसभा मतदारसंघ या सहा जागा येतात. शिरूर लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतल्यास जुन्नर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे अतुल बेनके आमदार आहेत. राष्ट्रवादीतील फुटीनंतर बेनके बराच काळ तटस्थ राहिले. मात्र मागच्या एक महिन्यापूर्वी बेनके यांनी अजित पवारांना पाठिंबा दिला. दुसरा मतदारसंघ आहे कॅबिनेट मंत्री दिलीप वळसे पाटील यांचा आंबेगाव विधानसभा मतदारसंघ. दिलीप वळसे पाटील महायुती सरकारमध्ये मंत्री आहेत. सोबतच त्यांचा आंबेगाव विधानसभा मतदारसंघावर चांगला होल्ड आहे. मागचे तीन टर्म ते या मतदारसंघातून आमदार आहेत. त्यानंतर खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातून अजित पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादीचे आमदार दिलीप मोहिते पाटील आहेत. तर शिरूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अशोक पवार हे Sharad Pawar गटाचे आमदार आहेत. पुणे जिल्ह्यातील दहा आमदारांपैकी नऊ आमदार अजित पवारांकडे आहेत. फक्त अशोक पवार यांनीच शरद पवारांसोबत राहण्याचा निर्णय घेतलाय हे विशेष. शिरूर विधानसभा मतदारसंघानंतर पाचवा मतदारसंघ येतो भोसरी. या मतदारसंघातून भाजपचे महेश लांडगे आमदार आहेत. दोन हजार चौदा मध्ये ते अपक्ष म्हणून निवडून आले होते आणि दोन हजार एकोणीस मध्ये भाजपची उमेदवारी घेऊन ते आमदार झाले. त्यानंतर हडपसर विधानसभा मतदारसंघातून चेतन तुपे पाटील आमदार आहेत. चेतन तुपेंचा पाठिंबा सुद्धा अजित पवारांनाच आहे. म्हणजे एकंदरीत शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या सहा विधानसभा मतदारसंघातील पाच जागांवर महायुतीचे आमदार आहेत, तर फक्त एका जागेवर महाविकास आघाडीचा. विधानसभा मतदारसंघाच्या आकडेवारीनुसार इथे महायुतीचेच पारडे जड आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार Amol Kolhe यांची लोकप्रियता ही चित्रपटातून आणि मालिकांमधून आलेली आहे. त्यांचा राजकीय कार्यकाळ तुलनेने खूप कमी आहे.
दोन हजार नऊ मध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या निर्मितीपासूनच या मतदारसंघात Shivajirao Adhalarao Patil हे सलग तीन टर्म खासदार होते. पण दोन हजार एकोणीसमध्ये Amol Kolhe यांनी त्यांचा पराभव केला. यामागे आढळराव पाटलांच्या विरोधातील अँटी इन्कम्बन्सी तर होतीच, त्यासोबतच Amol Kolhe यांची छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या मालिकेतून मिळालेली लोकप्रियता देखील त्यांना कामी आली. तसंच त्यांना अजितदादांचा आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातील स्थानिक आमदारांचा पाठिंबा देखील होता. पण आज परिस्थिती वेगळी आहे. ज्या अजितदादांनी आणि दिलीप वळसे पाटलांनी त्यांच्यासाठी प्रचार केला तेच आज त्यांच्या विरोधात आहेत. अजितदादा तर कोल्हेंचा पराभव करणारच असं ओपन चॅलेंज देत आहेत. कोल्हेंसमोर आणखी एक मोठं चॅलेंज आहे, ते म्हणजे त्यांच्यावर असलेला मतदारसंघात लक्ष न दिल्याचा आरोप. कोल्हे नट असल्यामुळे त्यांचा बराच वेळ अभिनयात जातो. त्यामुळे कोल्हेंना मागच्या पाच वर्षांमध्ये मतदारसंघावर लक्ष केंद्रित करता आलं नाही असं मत व्यक्त केलं जाते. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत ज्या प्रकारे आढळरावांच्या अँटी इन्कम्बन्सीचा फायदा कोल्हेंना झाला, त्याच अँटी इन्कम्बन्सीमुळे अमोल कोल्हेंना दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत नुकसान होणार आहे. त्यासोबतच अमोल कोल्हेंची राजकारणातील धरसोड वृत्ती, स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यांशी तुटलेला संबंध यामुळे अमोल कोल्हेंना यंदाची शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक कठीण जाणार हे बोललं जातंय. यातच अजित पवारांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केल्यामुळं या निवडणुकीला आणखीच महत्त्व प्राप्त झालंय. त्यामुळे या लोकसभा निवडणुकीत शिरूर लोकसभा मतदारसंघ चर्चेत राहणार हे निश्चित. पण यावेळी दादा आपला चॅलेंज पूर्ण करणार की Amol Kolhe आपला गड राखणार हा खरा प्रश्न आहे. याचं उत्तर निवडणुकीच्या दिवशी शिरूरची जनताच देईल. पण तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. mahamtbच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. तुर्तास धन्यवाद.